सगळीकडेच आंब्याचे सीझन चालू आहे. आंब्याचे सीझन चालू असलं की आपण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर आज आपण सगळ्यांना आवडेल असा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबा सफरचंदाची चटणी. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक कढई ठेवलेली आहे. आता एक कढई थोडीशी गरम होऊ द्यायची आहे. आता कढई गरम झालेली आहे. आता या कढईमध्ये एक छोटी वाटी साखर टाकून घ्यायची आणि या साखरेमध्येच चार चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. आता ह्या साखरेचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे असंच गॅसवर साखर विरघळून घ्यायची आहे. याचा रंग बदलेपर्यंत ढवळत राहायचं आहे. हे कढईची साखर पण मध्ये घ्यायची आहे. मंद आचेवर कलर येईपर्यंत हे ढवळत राहायचं आहे. आता याला हलकासा कलर बदलत आहे. थोडंसं याला हलवून घेऊ. तर गॅस मंदच ठेवून आपण साखर वितळवून घेतलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे साखरेचा रंग बदललेला आहे. आता आपण याला वाटीमध्ये काढून घेऊ. वाटीत काढून घेतल्यानंतर कढई परत स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर गॅस चालू करून त्यावर कढई ठेवायची आहे. आता कढईला थोडंसं गरम होऊ देऊ.
आता कढई गरम झालेली आहे. आता या कढईमध्ये चार पाच लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे.
आता याच्यात अर्धा इंच आल्याचे चार पाच तुकडे करून घेतलेले आहे ते टाकून घेऊ. आता अजून ह्याला थोडंसं परतून घेऊ. आपण वेगवेगळ्या चटण्या बनवतो, तर ही आगळी वेगळी फळांची चटणी आज आपण बनवत आहोत. तर घरामध्ये आपण वेगवेगळ्या चटण्या बनवतच असतो.
चटणीच्या प्रकारामध्ये आपण कैरीची चटणी बनवून दाखवलेली आहे, तर तो तुम्ही व्हिडिओवरती आय बटनवर क्लिक करून तो पाहू शकता. आता याच्यात आपल्याला एक मोठी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊ, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आता या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला उकळलेले आहे. आता याच्यामध्ये आंब्याच्या आणि सफरचंदाच्या फोडी टाकून घ्यायचं आहे. आता ह्याला थोडंसं हलवून घेऊ. दरवर्षी उन्हाळा आला आणि आंब्याचं सीझन आलं की आपल्या घरामध्ये ही रेसिपी होतच असते. तर ही माझ्या आईची आवडती रेसिपी आहे आणि घरी आंबे आणले की माझी आई नेहमी म्हणते की तू माझी आवडती आंबा आणि सफरचंदाची चटणी बनव. तर आज ही चटणी मी बनवायला घेतली आणि मला आशा आहे की सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना ही नक्की आवडेल. आता याच्यामध्ये हे आपण जे साखरेचं कॅरमल बनवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ. तर हे बघा, दिसायला पण एकदम छान होत आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊ आणि आता मिक्स करू. आता यात अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छान होत आहे. याच्या कलरवरूनच आप तोंडाला पाणी सुटत आहे. तर इथे आपली आंबा सफरचंदाची चटणी बनवून तयार आहे. तर गॅस बंद करू आणि आता याला एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर इथे आंबा सफरचंदाची चटणी बनवून तयार आहे. ते तुम्ही चपातीसोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता आणि तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.